राज ठाकरेंनी गेल्या 20 वर्षात अनेक मित्र बदलले, राजकीय अनेक धोरणं बदलली, अनेक त्यांची भूमिका बदलली. या सगळ्यामध्ये Avinash Jadhav सारख्या एका कार्यकर्त्याला किंवा एका निष्ठावंत राजसैनिकाला सतत बघा, तुम्हाला समाजात जावं लागतं, तुम्हाला लोकांना भेटावं लागतं आणि ठाणे, पुणे ही जे भाग आहेत इथे होतं काय की इथे लोक थेट तुम्हाला विचारतात, अरे तुझ्या साहेबांनी काल असं म्हटलं होतं, आज तू हे काय बोलतोय? तर याचा किती त्रास झाला?
बिलकुल नाही. मी तुम्हाला सांगतो, हे जे काही चालू केलंय पत्रकारांमध्ये, लोकांमध्ये नाही आहे. हा जो काही आम्ही भूमिका बदलतो हा शब्द आला कुठून? तर काही एजन्सीज काम करतात आणि त्या एजन्सीजमधनं आलेला हा शब्द आहे. मग देवाभाऊंच्या बाबतीत तुम्ही काय म्हणाल? ते तर ओरडून ओरडून बोलले होते की अजित पवार बरोबर लग्न नाही, हनीमून नाही, काही नाही. ते तर आज त्यांच्या बाजूला बसलेत.
चक्की पिसिंग.
चक्की पिसिंग आणि अनेक गोष्टी होत्या. अशा भारतीय जनता पक्षाने बदल आज परवा MIM बरोबर युती केली, बदलापूरमध्ये काँग्रेस बरोबर युती केली. याला काय म्हणतात? तुम्ही मत तर त्यांच्या विरोधात मागितलं होतात. आजही तुमची भूमिका आहे मुंबईमध्ये की मोल्ला मुख्य महापौर होईल, मग MIMला बरोबर घेताना तो कोण आहे? अहो तुम्ही आम्हाला प्रश्न विचारता, टोलचा मार्ग मार्गी लागणार ना, मुंबईचा टोल बंदच झाला ना, याचं श्रेय कोणाला द्याल तुम्ही? 2012ला सुरू झालेलं आंदोलन 2024ला मी टोल नाक्यावर उपोषणाला बसल्यावर संपलं ना. वेळ लागला पण मार्ग विषय संपला ना. टोल हा मुद्दा कायमस्वरूपी त्यावेळेला देखील सर आमचं आंदोलन 64 टोल नाके बंद झाले, त्याचं श्रेय नाही का देणार तुम्ही आम्हाला? आणि आम्ही भूमिका बदलली याचा अर्थ काय होतो? एखादी गोष्ट ज्या वेळेला एक पक्ष चालवतो त्यावेळेला विविध गोष्टी समोर येतात, त्यावेळेची ती सिच्युएशन असते, त्याला आपण समोर जातो.